नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेवगा शेतीमध्ये शेवगा जमिनीची निवड करत असताना काही विशेष काळजी घेणं फार आवश्यक आहे. म्हणजे आज जे शेतकरी बांधव शेवगा लागवडीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासमोर सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की जमिनीची निवड, शेवगा लागवडीसाठी जमिनीचा प्रकार कसा असावा. आणि जे बरेच शेतकरी बांधव आज शेवगा शेतीमध्ये काम करतायत, म्हणजे बरेच शेतकरी भारी जमिनीमध्ये सुद्धा शेवगा शेती करतायत आणि हलक्या जमिनीमध्ये सुद्धा शेवगा शेतीमध्ये उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण हे समजून घेत असताना, शेवगा शेतीमध्ये जमिनीचा प्रकार समजून घेत असताना आपण काय विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजे हलक्या आणि भारी दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये शेवगा शेती आपण करू शकतो, पण काही विशेष काळजी घेणं फार आवश्यक आहे. ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आणि हे समजून घेत असताना आपण एका बाजूला शेवगा वनस्पतीचा अभ्यास करणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला जमिनीचा प्रकार समजून घेणार आहोत. तर शेवगा शेतीमध्ये वनस्पतीचा अभ्यास करत असताना शेवगा ही वनस्पती खूप अत्यल्प पाण्यामध्ये चांगलं उत्पादन देणारी वनस्पती आहे. म्हणजे तिन्ही ऋतूमध्ये झाडाच्या तिन्ही अवस्थामध्ये पाण्याची गरज जी आहे ती शेवगा शेतीमध्ये खूप कमी पाणी लागत असतं. तर पावसाळी दिवसामध्ये आपण शेवगा शेतीमध्ये काय काम करत असतो, तर पावसाळी दिवसामध्ये झाडाची वाढ करत असतो. आणि पावसाळी हवामान असं असतं की तिथं आपल्याला फार विशेष पाणी द्यायची शेवगा शेतीमध्ये गरज पडत नाही. आणि हिवाळी दिवसामध्ये आपण हिवाळी बहार व्यवस्थापन करत असतो, तिथंसुद्धा आपल्याला पाण्याचा नैसर्गिक ताण झाडावरती आपण ठेवत असतो, त्यामुळे त्या दरम्यानसुद्धा आपल्याला पाण्याची गरज जी आहे ती शेवगा शेतीमध्ये खूप कमी भासते. आणि त्यानंतर मग जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा आपण झाडं फळावर येतात आपली झाडं, त्यावेळेला थोडं अधिक पाणी देण्याची गरज पडते, पण तिथंही थंड हवामान असल्यामुळे तिथं त्या काळामध्ये सुद्धा आपल्याला शेवगा शेतीमध्ये तितकं अधिक पाणी देण्याची गरज पडत नाही. आणि पुढे जाऊन उन्हाळी बहार व्यवस्थापन करत असताना एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला तिथंही आपण थोडा नैसर्गिक ताण, पाण्याची ओढ, पण तितकी नाही, म्हणजे हिवाळी बहाराला जितकं पाण्याची ओढ ठेवतो तितकी आपण उन्हाळी ठेवत नाही, पण एक तितकं अधिक पण पाणी आपल्याला लागत नाही शेवगा शेतीमध्ये. म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची गरज भासते, पण तितकी अधिक नाही. आणि जेव्हा झाडं मे महिन्यामध्ये फळावर येतात तेव्हा थोडी पाण्याची गरज आपल्याला, फळांचं पोषण झालं पाहिजे म्हणून तिथं थोडं वाढीव पाणी देण्याची गरज पडते. आणि जूनमध्ये हवामान बदलतं, जेव्हा झाडं फळावर येतात तेव्हा हवामान बदलतं आणि तिथेही पाण्याची गरज आपल्याला तितकीशी दिसून येत नाही. म्हणजे एकंदरीत वर्षभरामध्ये शेवगा शेतीमध्ये पाण्याची गरज जी असते ते खूप कमी राहते. आता बहार व्यवस्थापन करत असताना, हिवाळी बहार व्यवस्थापन नोव्हेंबर डिसेंबर करत असताना आपल्याला तो काळ जो असतो तो 2 ते 3 महिना ही फुलफळ अवस्था दिसून येते आणि उन्हाळी दिवसामध्ये फक्त 2 महिना हा फुलफळ अवस्थेचा काळ असतो. तर हा वनस्पतीचा जर अभ्यास केला तर तिन्ही ऋतूमध्ये आणि झाडाची वाढ अवस्था, फुलावस्था आणि फळावस्थेमध्ये आणि तिन्ही हंगामामध्ये आपल्याला पाण्याची गरज जी आहे ते शेवगा शेतीमध्ये खूप कमी लागत असते.
आता ही झाली शेवगा वनस्पतीचा अभ्यास. आता आपण दुसऱ्या बाजूला जर जमिनीचा प्रकार समजून घ्यायला गेलो तर जमिनीचा प्रकार म्हणजे आपण शेवगा शेतीमध्ये हलकी आणि भारी असं दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये शेवगा लागवड करतात. आता कमी पावसाळी भागामध्ये, जास्त पावसाळी भागामध्ये, थंड हवामानामध्ये आज सगळे शेतकरी शेवगा शेतीमध्ये उतरताना दिसतात. पण घाई न करता म्हणजे किमान <clears throat> शेवगा वनस्पतीचा आपण पहिल्यांदा अभ्यास करायला हवा आणि मगच आपण अभ्यास करून काही पूर्वतयारी करून एक विशेष काळजी घेऊन आपण शेवगा शेतीमध्ये उभं राहायला पाहिजे. तर जमिनीचा प्रकार समजून घेत असताना आपण शेवगा शेतीमध्ये <clears throat> हलक्या जमिनीमध्ये आपण सहज आपल्याला शेवगा झाडे जे असतात ते प्रतिसाद देतात. म्हणजे हलक्या जमिनीमध्ये आपण काम करत असताना झाडांना जे जे आपण खतं पाण्याचं व्यवस्थापन करत असतो ते सहज सोप्या पद्धतीनं आपल्याला लागू करता येतं आणि झाडंसुद्धा लवकर प्रतिसाद देतात. तुलनेत भारी जमिनीमध्ये झाडाचा प्रतिसाद हा थोडा मंदावतो, कमी राहतो. आता पावसाळी दिवसानंतर जेव्हा नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करतो का, त्याचं कारण असं आहे की आपल्याला उन्हाळी 2 महिनं ही स्थिर बाजारमंदी शेवगा शेंगासाठी दिसून येत असते. मार्च एप्रिल या 2 महिन्यामध्ये स्थिर बाजारमंदी दिसून येत असते आणि आपलं उद्दिष्ट हेच असतं की बाजारमंदीच्या पूर्वी आपल्याला उत्पादन घ्यायचं असतं आणि बाजारमंदीनंतर उत्पादन घ्यायचं असतं. का तर चांगला बाजारभाव मिळावा या अनुषंगाने आपण एक वार्षिक कृती आराखडा तयार करत असतो. आणि हे करत असताना आपण पावसाळी दिवसामध्ये झाडांची वाढ पूर्ण केल्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर बहार व्यवस्थापन करत असताना हलक्या जमिनीमध्ये हिवाळी बहार व्यवस्थापन सहज प्राप्त होतं, आपल्याला घेता येतो. म्हणजे पावसाळी दिवसानंतर हलक्या जमिनीमध्ये लवकर पाण्याचा निचरा बनतो आणि झाडांची वाढ जी आहे ती कमी पाण्याचा नैसर्गिक ताण ठेवून झाडाची वाढ नियंत्रित करता येते, तेव्हा झाडं फुलावर येतात. म्हणजे हलक्या जमिनीमध्ये हिवाळी बहार व्यवस्थापन करत असताना झाडं लवकर वेगानं फुलावर येतात आणि बाजारमंदीच्या अगोदर उत्पादन हे हलक्या जमिनीमध्ये सहज शक्य आहे. तुलनेत भारी जमिनीमध्ये हिवाळी बहार व्यवस्थापन करत असताना पावसाळी दिवसानंतर मातीमध्ये उपसा स्थिती लवकर तयार होत नाही, त्याच्यामुळे जोपर्यंत माती कोरडी होत नाही तोपर्यंत झाडाची वाढ नियंत्रित करता येत नाही. झाडाची वाढ थांबल्याशिवाय झाडं फुलफळधारणेला तयार होत नाहीत. हे भारी जमिनीमध्ये बाजारमंदीला तोंड द्यावं लागतं, कारण पाण्याचा निचरा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत झाडं फुलफळ अवस्थेकडे येत नाहीत. मग हे भारी जमिनीमध्ये थोडं कठीण प्रक्रिया आहे, ते आपल्याला खत आणि पाण्याच्या माध्यमातून आपल्याला ते घडवून आणावं लागतं. फवारणीच्या माध्यमातून झाडांची वाढ नियंत्रित करून आपल्याला हिवाळी बहार व्यवस्थापन करत असताना विशेष काम, विशेष काळजी ही भारी जमिनीमध्ये आपल्याला घ्यावी लागत असते. आता हलक्या जमिनीमध्ये हिवाळी बहार सहज शक्य आहे, भारी जमिनीमध्ये थोडी डोकेदुखी आहे. आता उन्हाळी बहार, आता तुलनेत आपण हा हिवाळी बहार पाहिला, आता तुलनेत जर उन्हाळी बहार व्यवस्थापन आपण पाहायला गेलो तर हलक्या जमिनीच्या तुलनेत भारी जमिनीमध्ये उन्हाळी बहार व्यवस्थापन करत असताना आपल्याला मोठं उत्पादन हे भारी जमिनीमध्ये दिसून येतं.
कारण उन्हाळी दिवसामध्ये भरपूर सूर्यप्रकाश राहतो आणि त्या दरम्यान मातीमध्ये ओलावा, जी भारी जमीन आहे ती मातीमध्ये ओलावा टिकवून ठेवते. त्यामुळे आपल्याला उन्हाळी भार व्यवस्थापन करत असताना भारी जमिनीमध्ये मोठा भार हलक्या जमिनीच्या तुलनेमध्ये घेता येत असतो. आता यातून आपण निष्कर्ष काय काढायचा आहे, हलक्या जमिनीमध्ये हिवाळी आणि उन्हाळी असं दोन्ही भार व्यवस्थापन बाजारमंदीच्या पूर्वी आणि नंतर करता येऊ शकतं तर हलक्या जमिनीमध्ये. तर भारी जमिनीमध्ये मात्र आपल्याला हिवाळी भार व्यवस्थापन करत असताना खूप अभ्यास करून काम करणं आवश्यक आहे आणि उन्हाळी भार व्यवस्थापन हा भारी जमिनीमध्ये हलक्या जमिनीच्या तुलनेमध्ये मोठा येत असतो. मग आपण असं जरी आपण दुसऱ्या बाजूला काम करायचं ठरवलं, आता बऱ्याच शेतकरी बांधवाकडे हलकी जमीनच उपलब्ध नाही, तर त्यांना भारी जमिनीमध्ये शेवगा लागवड करायची इच्छा आहे, तर त्यांनी तसंही करू शकतात की मी तर तुम्हाला आमचा सल्ला असा राहील की तुम्ही भारी जमिनीमध्ये जे शेवगा शेतकरी काम करतायत त्यांनी हिवाळी बहार व्यवस्थापनासाठी समोर न येता फक्त उन्हाळी बहार व्यवस्थापन जरी केलं आणि पावसाळी आणि हिवाळी दिवसामध्ये आंतरपिकातून जरी उत्पादन घेतलं आणि उन्हाळी फक्त एक बहार व्यवस्थापन जरी केलं आणि चांगला बाजारभाव मिळवला तरीसुद्धा आपल्याला एक मोठं आर्थिक स्थैर्य आपल्याला मिळू शकतं, एक मोठं भांडवल आपल्याला या शेवगा शेतीतून उभा करता येऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय समजून घेतलं तर शेवगा ही वनस्पती खूप कमी पाण्यामध्ये आपल्याला सहज उत्पादन देत असते. तिन्ही हंगामामध्ये पाण्याची गरज शेवगा शेतीमध्ये खूप कमी भासते. हलक्या जमिनीमध्ये दोन बहार व्यवस्थापन सहज शक्य आहे. भारी जमिनीमध्ये हिवाळी बहार व्यवस्थापन ही थोडी डोकेदुखी ठरू शकते. तर आपण भारी जमिनीमध्ये फक्त उन्हाळी बहार व्यवस्थापन करून पावसाळी आणि हिवाळी दिवसामध्ये आंतरपिकातून जरी उत्पादन घ्यायचा प्रयत्न केला तरीसुद्धा शेवगा शेतीमध्ये हलक्या आणि भारी जमिनीमध्ये आपण सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आपण शेवगा लागवड करू शकतो. फक्त बहार व्यवस्थापन करत असताना विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. याचा सविस्तर सखोल अभ्यास आणि एक वार्षिक कृती आराखडा हा shevga sheti एक वरदान या पुस्तकामध्ये मी समाविष्ट केलेला आहे. अगदी सखोल मार्गदर्शन तुम्हाला शेवगा शेतीमध्ये केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय समजून घेतलं तर हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये काम करत असताना शेवगा शेतीमध्ये एक विशेष काळजी घेऊन काम करणं खूप आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी आज हिवाळी बहार व्यवस्थापन करतायत आणि जे शेतकरी हिवाळी लागवडीसाठी आज शेवगा शेतीमध्ये नव्यानं समोर येत आहेत त्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना वसंत शेवगा शेती या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.